आरतीताई फुपाटे पुसद जिल्हाध्यक्ष. तथाकथित निष्ठावानांचे घाणेरडे राजकारण. पुसद भाजपच्या अंतर्कलहाचे परिणाम तिरंगा यात्रेत दिसले. पक्षाच्या कामाच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीने यवतमाळ जिल्ह्यातून पुसद जिल्हा वेगळा केला. या पुसद जिल्ह्यात पुसद, डिग्रस, उमरखेड, महागाव यांचा समावेश आहे. या पुसद जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी आदिवासी समाजाची सौ आरतीताई फुपाटे यांची नियुक्ती करण्यात आली. भारतीय जनता पक्षातर्फे पुसद जिल्हाध्यक्ष होण्यासाठी अनेक तथाकथित निष्ठावान जे आहेत, पण ज्यांची निष्ठा राष्ट्रवादीवर आहे असे जनसमर्थन असलेले नेतेसुद्धा इच्छुक होते. सौ आरतीताईचे नाव जाहीर होताच पक्षातील या नेत्यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. पक्षातीलच काहींच्या सांगण्याप्रमाणे सौ आरतीताई फुपाटे यांनी अनेक पक्ष बदलले आहे. त्या महिला आहेत, त्यामुळे त्यांना हे पद झेपवणार नाही. त्यांच्या मागे आदिवासी समाजच नाही तर इतर कोण येणार व या सर्व राजकारणाचे पडसाद सौ आरतीताई फुपाटे यांच्या नेतृत्वात निघालेल्या तिरंगा यात्रेत दिसले. पुसदमध्ये भाजप प्रायोजित निघालेल्या तिरंगा यात्रेत फक्त 150 लोक होते. भाजपच्या तथाकथित निष्ठावान नेत्यांनी सदरचे कार्यक्रम जाणून बुजून यशस्वी होऊ दिले नाही अशी त्यांच्यातच खमंग चर्चा आहे. मागील 10 वर्षात पुसद शहरात भारतीय जनता पार्टी दखलपात्र नाही. त्यांची कामे फक्त सर्व विभागातून काम घेणे, नेतागिरीच्या भरोशावर जमिनी हडपणे व स्वतः गडगंज होणे याशिवाय मुठभर तथाकथित नेत्यांनी काही केले नाही. आता सौ आरतीताई फुपाटे या सर्वांना त्यांची जागा दाखवणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे.